सदरील बातमी महाराष्ट्र शासन जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून जाहीर करण्यात येत आहे. मान्सूनपूर्व कालावधीत दुर्घटना टाळण्यासाठी जाहिरात फलकाची तपासणी करण्याचे आदेश. नांदेड दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस. घाटकोपर, मुंबई येथील तेरा मे रोजी जाहिरात फलक कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे. यात जीवित व वित्तहानी झाली आहे. या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात जाहिरात फलकामुळे अशा दुर्घटना घडू नयेत यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी शहरी व ग्रामीण भागातील यंत्रणांना दिले आहेत. शहरी भागातील व महामार्गावरील लावण्यात आलेल्या जाहिरात फलकांचे होर्डिंग रचनात्मक स्ट्रक्चरल ऑडिट तपासणी करावेत. तपासणी अंती आढळून आलेले अवैध जाहिरात फलक निष्कासनाची कारवाई तात्काळ करून संबंधितावर नियमानुसार कठोर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी दिले आहेत. जाहिरात फलक कोसळून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी व दक्षतेची बाब म्हणून नैसर्गिक आपत्ती समयी जाहिरात फलकाच्या आजूबाजूला न थांबण्याबाबत सूचनाही नागरिकांना दिल्या आहेत. घाटकोपर, मुंबई येथे मोठी दुर्घटना घडल्यामुळे जीवित व वित्तहानी झाली असून या अगोदरही पुणे शहरामध्ये सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी अशीच दुर्घटना घडलेली होती. त्यामध्ये जीवित व वित्तहानी झालेली होती. अशा स्वरूपाची घटना मान्सून काळात हो वेगाने होण वाहणाऱ्या व वाऱ्यासह पावसामुळे होऊ शकतात. अशा दुर्घटना घडू नये यासाठी शासनाच्या सूचनेनुसार शहरी भागातील व महामार्गावरील लावण्यात आलेल्या जाहिरात फलकांचे रचनात्मक तपासणी करण्याच्या सूचना दिल्या आहे. सदरील माहिती जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून घेतलेली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.